हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? तर मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर हा व्हिडिओ आहे चंपाषष्ठी विशेष. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण श्री खंडेरायांचं दर्शन करून घेऊया. नंतर आपण मग खंडेरायांच्या पण आरती करूया आणि नंतर हा व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करूया.
दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवथवती विक्राल ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काल त्रिमूर्ती ज्वाला, लावण्य कर्पूर गौरा भोला नैनी वेशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, चिपकीचे उदलान शीतकंठ नीला, ऐसा शंकर शोभे. जय देव जय देव जय.
आता इथं आरती झालेली होती आणि इथं त्यांनी सर्वांना खाली बसायला सांगितलेलं होतं. इथं तळी भरण्याचा प्रोग्राम आतमध्ये चालू होता. म्हणजे इथं गाभाऱ्यामध्ये ते चालू होती विधी आणि त्यांनी इथं काय सांगितलेलं, सर्वांना खाली बसून घ्यायचं आणि एकमेकांना असा उजव्या हाताला हात लावून घ्यायचा आणि तिकडे आतमध्ये पूजा चालू होती. मग जसं ते पूजा माईकमध्ये जसं बोलत होते अगदी तसंच आपल्याला बोलायचं होतं. इथे सर्वजण तसंच बोलत होते. नंतर मग पुन्हा दर्शनासाठी इथं लाईन चालू झाली. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं रांगेत उभं राहायला. स्त्रियांची एक लाईन चालू होती, मग नंतर पुरुषांची लाईन चालू होती. असं सर्वांना मग थोडे थोडे करून असे ते सोडत होते, कारण गर्दी भरपूर झाली होती. अगदी आपल्याला असं वाटत होतं की जेजुरीला आलोत की काही, इतकी गर्दी झाली होती आणि इतकं प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये, खूप छान वाटत होतं. इथं मी इथं व्हिडिओ काढत होती. नंतर मग इथं लाईन तर चालूच होती. आम्ही इथं साईडला उभं होतो. मग मध्येच आम्हाला ताई भेटल्या. या 4-5 जणी होत्या. यांची काही नावं मला माहीत नाही आहेत, पण या दरवर्षी चंपाषष्ठीला इथं वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी हा नैवेद्य त्या बनवून आणतात. तर त्यांनी इथं 20 किलो वांग्याचं भरीत त्यांनी इथं सगळ्या ग्रुपमध्ये मिळून त्यांनी बनवलेलं होतं. तर ह्यांना भेटून मला खरंच खूप छान वाटलं. तर यांची नावं तर काही मला माहीत नाही आहेत, पण यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर त्यांनी त्यांची नावं कमेंटमध्ये नक्की सांगावी. या तिघींना, या चौघी ज्या होत्या त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं. यांचा ग्रुप खूप मोठा होता, पण चौघीच मिळाल्या. नंतर मी इथं देवबाप्पांचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर ही पुन्हा मग प्रसादाची लाईन होती, महाप्रसादाची. इथे सुद्धा बरेच गर्दी होती, पण अगदी छान होतं, अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि जेवणामध्ये इथं डाळ भात, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, असं पापड, लोणचं, बुंदीचा लाडू असं सर्व जेवण होतं. आईस्क्रीम होतं इथं. अगदी छान वाटत होतं आणि जेवण एकदम अप्रतिम होतं. या ताई पुन्हा या रांगेमध्ये मला मिळाल्या, म्हणून त्यांचा पुन्हा एकदा मी फोटो घेतला. आता व्हिडिओच्या शेवटी आपण श्री खंडेरायांचं पुन्हा एकदा दर्शन घेऊया. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.